व्यायामात योगासन हा प्रकार का निवडावा? इतर व्यायाम प्रकारात जास्त करून वजन वाढवणे, वजन कमी करणे एवढ्यापुरते मर्यादित असतात. योगासनाने मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य लाभते. आपले शरीरांतर्गत अवयव देखील कार्यरत होतात. आपले पोट, हृदय, फुफ्फुस, किडनी या सर्व अवयवांची कार्ये हळूहळू सुधारायला सुरुवात होते. आपल्या शरीरास जसे अन्न आणि झोप आवश्यक आहे, तसंच योगासनांचा सध्याच्या जीवनात समावेश करणं खूप गरजेचं झालं आहे. प्रत्येकाच्या वयानुसार आपण योगासनामध्ये बदल करू शकतो. ज्येष्ठ नागरिकांसाठी सूक्ष्म व्यायाम गरजेचा आहे, त्यामुळे सांधेदुखीचा त्रास कमी होतो. महिलांसाठी देखील काही आसने खूप महत्त्वाची आहेत. सुखासीन आयुष्यामुळे किशोरवयीन मुलांची हालचाल कमी झाल्यामुळे लठ्ठपणा आणि त्यासोबतच इतर आजार निर्माण होत आहेत. गंभीर आजार असणाऱ्यांनाही मुद्रेच्या नियमित उपायाने सप्लिमेंटप्रमाणे आरोग्य व्यवस्थित राहू शकते. नोकरीमुळे, बैठक जीवनशैलीमुळे 40शीनंतरच वेगवेगळे आजार होतात. स्पर्धेच्या युगात डिप्रेशन, स्ट्रेस या समस्येचा प्रत्येक वयोगटातील व्यक्तींना सामना करावा लागत आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपले स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्यासाठी प्राणायाम आणि योगासन करणे खूप गरजेचे झाले आहे. धन्यवाद.